पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या Jyoti मल्होत्राची 5 दिवसांची कोठडी संपल्यामुळं तिला गुरुवारी सकाळी 9:30 वाजता हिस्सार पोलिसांनी न्यायालयात हजर केलं होतं. तिच्या रिमांडवरील चर्चा सुमारे 1.5 तास सुरू होती आणि त्यानंतर न्यायालयानं तिला आणखी 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. ज्योतीला 16 मे रोजी अटक करण्यात आली होती. त्यानंतर 5 दिवसांच्या रिमांडवर असताना हिस्सार पोलिसांव्यतिरिक्त NIA, military intelligence, IB आणि इतर गुप्तचर संस्थांनी तिची चौकशी केली. सुरुवातीला ती या चौकशीत सहकार्य करत नसल्याचं समोर आलं होतं. मात्र आता अखेर पाकिस्तानसाठी गुप्तहेरगिरी केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आलेल्या ज्योतीनं आपल्या ISIशी असलेल्या संबंधांची कबुली दिली आहे. पाकिस्तानच्या अनेक अधिकाऱ्यांशी संपर्कात राहून त्यांच्याशी संधान साधून तिनं अनेक देशविरोधी कारवायात सहभागी घेतल्याची कबुली दिली आहे. याच दरम्यान ज्योतीनं 4 वेळा मुंबई दौरा केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मुंबईत ती नेमकं कुठे कुठे फिरली आणि या दौऱ्यामागं नेमकं काय कारण होतं, तसेच कबुली जबाबात ज्योती नेमकं काय काय म्हणाली आहे, कोणते धक्कादायक खुलासे झालेत, याविषयीच माहिती घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. माध्यमांमधून समोर आलेल्या माहितीनुसार Jyoti मल्होत्रानं तब्बल 4 वेळा मुंबई दौरा केलाय. तिचा हा मुंबई दौरा आता तपास यंत्रणांच्या स्कॅनरवर आलाय. साल 2023 मध्ये एकदा तर 2024 मध्ये सलग 3 वेळा ती मुंबईत आली होती. ज्योती जुलै 2024 मध्ये एका लक्झरी बसनं मुंबईत आली. ऑगस्ट 2024 मध्ये कर्णावती एक्सप्रेसनं अहमदाबादवरून मुंबईत आली, तर सप्टेंबर 2024 मध्ये ती दिल्लीहून पुन्हा मुंबईत आली होती. मुंबईतील अनेक भागात तिने फोटो आणि व्हिडिओज काढले. विशेष म्हणजे 2023 मध्ये मुंबईतील गणेशोत्सवादरम्यान ती लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी मुंबईत आली होती. या दौऱ्यादरम्यान तिने लाखो भाविकांच्या गर्दीचे परिसराचे व्हिडिओ रेकॉर्ड केले होते. लालबागचा राजा आणि GSB Ganesh मंडळ अशा दोन्ही गणपतींना Jyoti मल्होत्रानं भेटी दिल्या होत्या, अशी माहिती समोर आली. तसेच तिने अनेक संवेदनशील ठिकाणांचे फोटो आणि व्हिडिओ काढले असल्याचं या तपासात उघड झालंय. लालबाग दौऱ्यादरम्यान ज्योतीनं मुंबई लोकलचाही प्रवास केल्याची माहिती समोर आली आहे. बोरिवली या ठिकाणी ती उतरली होती. तिथून लोकलने ती दादरला आली. दादरहून तिने पुन्हा लोकल ट्रेन बदलली आणि तिथून ती करी रोडला उतरली. तिथून चालत जाऊन ती मुंबईच्या राजाच्या दर्शनासाठी पोहोचली. तिथे तिने दर्शन घेतलं आणि मग तिथून लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी रांगेत उभी राहिली होती. त्या संदर्भात तिनं एक सविस्तर ट्रॅव्हल ब्लॉगही केला होता, जो यूट्यूबवर 2 लाखाहून अधिक लोकांनी पाहिला होता. मुंबईतल्या अनेक भागांचे फोटो काढून तिने ते नंतर डिलीट केलेत. ते विशेष डिव्हाइस पुन्हा रिकव्हर करण्यात आले. हे व्हिडिओ, फोटो तिने नेमके कोणाला पाठवले याचा तपास सध्या यंत्रणांकडून सुरू आहे. मुंबईची तिने रेकी केली होती का, त्यामागचा उद्देश काय होता याचा तपासही आता यंत्रणा करतायत.
दरम्यान पाकिस्तानच्या सूचनेनुसार ती काम करायची असं स्वतः ज्योतीनं तपास यंत्रणांसमोर मान्य केलंय. देशविरोधी माहितीची देवाणघेवाण यांसह दिल्लीमध्ये दानिशला अनेक वेळा भेटल्याचीही तिने उल्लेख केलाय. तिच्या जबाबातून करण्यात आलाय. ज्योतीनं आपल्या कबुली जबाबात म्हटलंय की माझे ट्रॅव्हल विथ जो नावाचे यूट्यूब चॅनल आहे. 2023मध्ये मी पाकिस्तानचा व्हिसा मिळवण्यासाठी दिल्लीतील पाकिस्तान उच्चायुक्तालयात गेले होते. तिथे माझी भेट एहसान उर रहीम उर्फ दानिशशी झाली. मी दानिशचा मोबाईल नंबर घेतला आणि त्यानंतर मी त्याच्याशी बोलू लागले. त्यानंतर मी 2 वेळा पाकिस्तानला गेले होते. तिथे मी दानिशच्या विनंतीवरून त्याच्या ओळखीतल्या असणाऱ्या अली हसन याला भेटले, ज्यानं माझ्या राहण्याची आणि प्रवासाची व्यवस्था केली होती. पाकिस्तानमध्ये असताना अली हसननं माझी पाकिस्तानी गुप्तचर अधिकाऱ्यांसोबत भेट घडवून आणली आणि तिथे मी शाकीर आणि राणा शहबाज यांना भेटली. मी शाकीरचा मोबाईल नंबरही घेतला आणि कोणालाही संशय येऊ नये म्हणून त्याचा नंबर जाट रंधावा या नावानं माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह केला होता. शाकीर हा पाकिस्तानच्या गुप्तचर विभागाचा अधिकारी आहे. मग मी भारतात परत आले आणि यानंतर मी व्हॉट्सॲप, स्नॅपचॅट आणि टेलिग्रामसारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे सतत या सर्वांच्या संपर्कात राहिले. त्यांना देशविरोधी माहिती पुरवत राहिले. तसेच दिल्लीतील पाकिस्तान उच्चायुक्तालयातील अधिकारी दानिशला अनेक वेळा भेटल्याची कबुलीही तिने यावेळी दिली. एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार चौकशी दरम्यान ज्योती अजिबात विचलित झाली नाही. उलट आपल्याला कसलाही पश्चाताप होत नसल्याचं तिनं तपास अधिकाऱ्यांना सांगितल्याची माहिती आहे. आपण काही चूक केली आहे असं मुळात तिला वाटतच नाही. आपण जे केलंय ते योग्यच होतं असं तिला वाटतंय असं या अधिकाऱ्यांनी सांगितलं. हेरगिरीच्या आरोपाखाली अटक करण्यात आलेल्या ज्योतीला 5 दिवसांची कोठडी सुनावण्यात आली होती आणि या काळात वेगवेगळ्या तपास यंत्रणांनी तिला अनेक प्रश्न विचारले. ज्योतीच्या वारंवार पाकिस्तान भेटी आणि पाकिस्तान उच्चायुक्तालयात तिला मिळणाऱ्या प्रवेशांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं होतं. प्रश्न असा उरतो की ज्योतीच्या माध्यमातून पाकिस्तानला कोणतं उद्दिष्ट साध्य करायचं होतं? सूत्रांच्या माहितीनुसार तपास यंत्रणांना यामागे 2 हेतू दिसतात. पहिले म्हणजे सोशल मीडियाशी जोडलेल्या लोकांना जोडून हेरगिरीचं एक नेटवर्क तयार करणं, ज्याद्वारे वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचता येईल, आणि दुसरं म्हणजे प्रभावशाली म्हणून काम करणाऱ्या या लोकांद्वारे सरकारी यंत्रणेला अडचणीत आणून पाकिस्तानला फायदा मिळवून देणे. ज्योतीच्या या कबुलीनाम्यानंतर ती ISIचं प्यादं असल्याचं स्पष्ट झालंय. मात्र काही प्रश्न अजूनही तसेच आहेत. जसं की 2023मध्ये ज्योतीचा पाकिस्तान दौऱ्याचा उद्देश हा केवळ पर्यटन होतं की कोणत्या पूर्वनियोजित कटाचा भाग होता? तसेच पाकिस्तान स्थित हँडलर्सकडून तिला आर्थिक किंवा डिजिटल मदत मिळाली होती का? पहलगाम येथे चित्रित केलेला व्हिडिओ हा खरोखरच स्वतःची कल्पना होती की एखाद्या हँडलरकडून मिळालेली ब्रीफिंग होती? हे आणि असे अनेक प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहेत, ज्याची उत्तरं तपासानंतर पुढे येतीलच. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.